हरिओम. गुरू परमात्मा परेशु विषय आहे. मी सौ अनुराधा जोशी, स्वरयोगिनी, M I D C, Dombivli. दरवर्षी सर एक विषय देऊन सर्व मंडळाच्या भगिनींना बोलते करतात. आत्ताही गुरू परमात्मा परेशु हा विषय देऊन त्यावर अडीच ते तीन मिनटं बोलण्यास सांगितलं आहे. सर, खरं तर हे अवघड आहे. येत्या एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा अर्थात व्यासपौर्णिमा आहे. चौसष्ट कलांचे ज्ञान गुरुकडून आपल्याला मिळत असते आणि त्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. अर्थात एवढाच गुरुचा संबंध आपल्याशी नसतो. जो आपले जीवन घडवतो, जीवनात परिवर्तन आणतो तो गुरु. गुरु म्हणजे परमात्मा, परब्रह्म, परमतत्व आहे. या परमतत्वाशी जोडण्याचं काम सद्गुरू करत असतात. यासाठी गुरुनी सांगितलेली साधना करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी गुरुवर श्रद्धा हवी, भक्ती हवी. असे म्हणतात, साधना पूर्ण झाली की प्रत्यक्ष सद्गुरू तुम्हाला त्या परमतत्वाचे या परमात्म्याचे दर्शन घडवतात. चौसष्ट कलांपैकी एक कला आहे संगीत. तर परमेश्वराकडे जाण्याचे तीन मार्ग म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग, योगमार्ग सांगितलेले आहेत. संगीतातील भक्तिसंगीत हे तुम्हाला त्या परमतत्वाशी जोडण्याचं काम करतं. आणि या मार्गातील आमचे गुरु आहेत श्रीयुत संजय बर्वे सर, ज्यांनी आम्हालाच नाही तर अनेक भजनी मंडळांची स्थापना करून सर्वांना भजन सेवेत आणून भक्ती मार्गाकडे वळविलेले आहे. अतिशय निरपेक्ष निस्वार्थ वृत्तीने हे कार्य ते करत आहेत. त्यांचा भजनाचा क्लास आम्हा सर्वांना संसाराचे सर्व व्याप ताप विसरण्यास लावतो आणि सर्वजणी त्या भजनात आम्ही तल्लीन होऊन जातो, त्या परमेश्वराशी जोडले जातो. आमच्या या गुरूंचा नुकताच सहा जुलैला वाढदिवस झाला. त्यांना शतायुष्य लाभो. त्यांचे हे कार्य स्वामींच्या कृपेने असेच चालू राहो आणि अनेकांना त्याचा लाभ मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद सर. शतशः प्रणाम.